नमस्कार भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे एक भिवंडी शिकार वर्ष झाले असा कार्यक्रम झाला नाही आणि आपले इथे खेळाडू आहेत सगळ्या ह्याच्यात आपले खेळाडू भिवंडीकर एकदम उत्कृष्ट खेळत पण त्यांना कुठलं जागा नाही का काय नाही म्हणून माझं एक इच्छा झाली तर त्या पद्धतीने भिवंडी एक मिनी ऑलिम्पिक या पद्धतीने सुरू करावं म्हणून मी हा पहिल्यांदा एक मिनी ऑलिम्पिक सुरू करतो त्या सगळे गेम आपण ठेवलेले आहेत म्हणजे पंधरा ते वीस गेम असतील मग त्याच्यात क्रिकेट असेल खो खो असेल कबड्डी असतील इंडोर गेम स्विमिंग असेल कराटे असेल बॉक्सिंग असेल हे सगळे गेम आपण ठेवण्याचा प्रयत्न केलाय येणाऱ्या एप्रिलला दहा एप्रिल पासून तर म्हणजे बावीस एप्रिल पर्यंत असा एक बारा दिवसाचा आपण पूर्ण भिवंडीमध्ये कार्यक्रम त्याच्यात जे जे ग्राउंड आपल्याला लागेल मग दोबी त्याला स्टेडियम मध्ये करतो जे जे आपले भिवंडीकर असतील त्यांना हिस्सा घ्यायचा असेल त्यांना पाठ घ्यायचं तर त्यांनी फॉर्म ते भरून त्यांनी यावं कारण का एक सुरुवात आपण करू एक चांगल्या गोष्टीची कारण का आज आपल्याकडे सगळे आहेत सगळ्या जोश पण आला पाहिजे म्हणून त्या हिशोबाने एक चांगला कार्यक्रम माझ्या माध्यमातून मी करायचा प्रयत्न करतो आपल्या सगळ्यांचा पण सहकार्य असावं कारण का आपण पण सगळ्यांना सांगू जो जो व्यक्ती चांगला खेळतो कॅरम पासून बुद्धिबळापासून जे जे असेल त्यात आपण सगळ्यांपर्यंत सांगू आपण जाऊन आणि त्या खेळाला हा खेळ कंटिन्यू चालला पाहिजे आपल्या पोरांना भिवंडीच्या पोरांना प्रोत्साहन भेटला पाहिजे यासाठी आपण पण प्रयत्न करावा मी पण मनापासून सांगतो सगळ्यांनी याच्यात लक्ष द्या आणि सगळ्यांनी एकत्र येऊन हो, हा कार्यक्रम आपण सक्सेस करू एवढा आपलं पूर्ण भिवंडी करायला